आणि माळशिरसमध्ये पिसेवाडी गावातील काही शेतकरी आलेले आहेत आणि या शेतकऱ्या हे क्षेत्र जात आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे की रस्ता होऊ नये असं नाही, रस्ता हो पण एका बाजूनं हो अशी त्यांची म्हणणं आहे. तर आपण त्यांच्याकडून आता नेमकं जाऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन बाकरे.
कुमार बाकरे.
कैलास बाकरे.
विजय इंगळे, शेतकरी संघटना अध्यक्ष.
राजकर, राजकर, विष्णू राजकर.
नाव सांगा पूर्ण.
विष्णू कृष्णा राजकर.
माझं नाव नितीन बाकरे, राहणार पिसेवाडी.
सचिन बोरकर.
अभयसिंह भीमराव राजकर.
रमेश बाकरे.
आता हे सर्व पिसेवाडी तुम्ही सर्व शेतकरी बांधव, आता काय काय म्हणणं आहे आपण प्रत्यक्ष एकेकांच्याकडून जाणून घेऊया.
आम्ही पिसेवाडीमध्ये राहतो. तर आमच्या शेतीमधून पहिले दोन रस्ते गेलेले आहेत. एक पंढरपूर रोड म्हणून जो मेन हायवे तो एक गेलेला आहे. त्यानंतर एक ग्रामीण भागमधून एक ग्रामीण म्हणजे जो निधी आहे तो व्यवस्थितरित्या दुसरीकडे वापरला किंवा दुसऱ्या गावात, दुसऱ्या शेतीत मतलब दुसऱ्या गावामध्ये जास्त उपयोग आहे त्याचा. जसे पण आता दुसरा होणार आहे, त्याचा काही जास्त उपयोग नाही आम्हाला. त्यामुळे आमची अडचण आमची एवढंच आहे की म्हणणं की तो जो रस्ता आहे तो गावामधून यावा. गावामधून तिथं भरपूर लोकांना 50-60 घरांना तिथं त्याचा उपयोग होईल. आमचं एवढंच म्हणणं आहे.
पण नाही की रस्ता तिथनं जाऊ नये. तीन तीन रस्ते होते ते आमच्या रानातनं. आम्हाला जमीन कमी आहे. तीन तीन रस्ते असल्यामुळं आम्हाला क्षेत्र कमी असल्यामुळं ते रस्ता आम्हाला नको आहे.
30 गुंठा आहे. 30 गुंठ्यातून आधीच दोन रस्ता आहेत आणि जी राहिलेलं क्षेत्र आहे 1 ते 2 गुंठा किंवा 1.5 गुंठा राहते, त्याचा काही सुद्धा उपयोग नाही. त्यातनं ट्रॅक्टर बी फिरवू शकत नाही आणि कुठली मेहनत करता येत नाही. काही विभाग कुठली लाईट, पाणी किंवा रस्ते वगैरे काही सुद्धा देऊ शकत नाही. खंडाळी हा मार्ग आहे तो नळानी कॅनलवरने गेल्यावर पुढे सावंतवाडी, त्याच्या पुढे भाकरेवाडी, त्याच्या पुढे बोडरे वस्ती, नंतर निमगाव उपयोग होतोय. म्हणून ऑलरेडी असताना 2 ते 3 रस्ते आहेत. एक नॅशनल हायवे आहे, त्याच्या शेजारी 500 मीटरवरती प्रधानमंत्री ग्राम सडक योजना म्हणून हा निमगावला जाणार रोड आहे आणि तो रोड निमगाव पाठवून तो एक निमगावला जातोय आणि पिशेवाडीतून अजून एक रोड आहे तो बी निमगावला जातोय. त्याच्या साईडला 500 मीटर अंतरवरती 500 मीटर अंतरवरती कॅनल आहे. कॅनलवरने बी एक रोड, हा रोड काढला तर सर्वांना सोयीस्कर पडतंय. त्याच्यानंतर 1 किलोमीटरवरती अजून एक कॅनल आहे, त्यावरनं बी निमगाव वस्ती, भाकरेवाडी, निमगाव वस्ती, बोडरे वस्ती ह्यांनाही सगळ्यांना फायदा होतोय आणि ह्या रस्त्याचा काही सुद्धा उपयोग नाही. हा रस्ता होऊ नये ही आमची मागणी आहे.
तुमचा गट क्रमांक किती आहे?
आमचा गट क्रमांक 304/1 आहे. त्यामध्ये दोन रस्ता ऑलरेडी आहेतच आणि आम्ही रस्ता हीच आमची म्हणणं आहे.
बरं, साधारण मला सांगा, ह्या तुमच्या जी काय रस्ता होऊ नये ह्याच्यासाठी तुम्ही कुणाला निवेदन, पत्रव्यवहार वगैरे केलाय का?
आम्ही PWD ला निवेदन दिलंय, परत कृषी खाते त्यासनी सर्वांना निवेदन दिलेलं आहे हा रस्ता होणे म्हणून.
म्हणजे तुमच्या समोर फॉरेस्ट विभाग आहे.
त्यांनी त्यांचं बी म्हणणं आहे. हा, फॉरेस्ट विभाग जवळच आहे, लागूनच आहे फॉरेस्ट विभागात.
त्यांनाही दिलंय का निवेदन?
त्यांना बी दिलंय, फॉरेस्ट विभागाला बी निवेदन दिलंय. तिथून बी ती म्हणले तर रस्ता होत नाही, लाईट होत नाही, पाणी नाही किंवा कुठलं सुद्धा रस्ता देता येत नाही.
म्हणजे आता तुमच्या बोलण्यावरून असं कळतंय की रस्ता व्हावा, फक्त त्या साईडनं न जाता जर कॅनल पट्टीनं नेला तर 2-3 वस्त्यांना बी त्याचा फायदा होईल असं तुमचं म्हणणं
रस्ता व्हावा, फक्त न जाता आमचं म्हणणं आहे. तो रस्ता जरी झाला कॅनल पट्टीवर झाल्यानंतर सावंतवाडी, परत भाकरेवाडी, परत बोडरे वस्ती आणि निमगाव ह्यांना सर्वांना फायदा होतोय. त्यामुळं ह्या रस्त्याचा आता जी फॉरेस्टकडे जाणार रस्ता आहे ह्याचा काही सुद्धा उपयोग नाही. आमचं क्षेत्र असतानाच 30 गुंठ आहे, त्यातून रस्ता गेला तर क्षेत्र बी कमी होतं या आणि त्याचा काही सुद्धा उपयोग नाही. आमचं हे म्हणणं आहे, हे रस्ता असं वळवून न्यावा हे हां.
जावा.
माझं एक मत आहे की अल्पभू शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यावर अन्याय न करता ज्या काय चार वस्त्या आहेत दुसऱ्या, एक 1500 लोकवस्ती आहे, त्या लोकवस्तीला त्याचा फायदा होईल आणि हा शेतकरी अन्याय होणार नाही.
शेतकरी संघटनेचा बिल्ला दिसतोय तुमच्यावर. ह्या शेतकऱ्यांसाठी जर काय समजा तोच रस्ता तसा करायचा ठरलं तर एक शेतकरी संघटना म्हणून तुमचं काय पुढची भूमिका असेल?
नंतर <clears throat> जर तो रस्ता करण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर आम्ही ह्यांना बरोबर घेऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न करू, आंदोलन करू.
ठीक आहे.
आपला रस्ता दोन्ही मधून जातोय. मग दोन जी रान आहे त्याचा दोन भाग होते ते. आणि पहिला रस्ता पालखी मार्ग रस्ता केलेला आहे, तो रान आपलं गेलेला आहे, त्यात डांबरी बांधाला चिटकून झालेला आहे. आता ही रस्ता मधून जातोय, त्यामुळे आपला विरोध आहे.
मधून जातोय त्यामुळं हे रस्ता करण्याला समजा दुसरीकडून रस्ता नेला तर
फायदा होईल लोकांना, ह्याचा काय फायदा आहे?
ठीक आहे.
माझंही तसंच म्हणणं आहे. निमगाव खंडाळी जांभूड हा रस्ता ह्यांनी मंजूर केलाय, पण ह्यो कसा केलाय, फॉरेस्ट खात्यातनं रोड कुठलाही फॉरेस्ट देत नाही. आम्ही अधिकाऱ्यांना गेलोय, आम्ही बोललोय, आम्ही तसं पत्रव्यवहार केलाय, तसं त्यांचा रिप्लाय आलाय आम्हाला की देता येत नाही. तर तो रस्ता आमचं एकच म्हणणं आहे की तो खंडाळी जांभूड निमगाव रस्ता जो प्रकार एवढा तो रस्ता तिकडं रस्ता इथून करण्यास विरोध आहे आमचा, फक्त रस्ता तिकडून घ्यावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता हा जो खंडाळी जांभूळ आणि मगरा निमगाव हा रस्ता होतो, त्याच्यात जवळजवळ 2 कोटीचा अपव्यय होणार आहे. कसा होणार आहे? कारण की जो फॉरेस्ट खात्या परवानगी देत.
तर काय अपव्यय होऊन संपून झालं, तर तोच रस्ता यांनी दळणवळणाची सोय म्हणून भाकरी वस्ती कॅनलपट्टीनं नेऊन बोडरे वस्ती असं निमगावला न्यावं. नाहीतर या शेतकऱ्यांना जर अन्याय झाला तर आम्ही स्वाभिमान शेतकरी संघटना गप्प बसणार, मोठे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल शेतकऱ्यांना समोर घेऊन.
माझं तिथे एक शेती आहे, तिथं त्या शेतातून गट नंबर 298 मधून एक नॅशनल हायवे गेलेला आहे. त्याच्याच बाजूला परत मुख्यमंत्री सडक योजनेतनं जुना पंढरपूर मार्ग मंजूर आहे, डांबरी रस्ता आहे. त्याच्यानंतर हा तिसरा रस्ता मंजूर झाला आहे 2 कोटीचा. तो माझ्या शेतात येऊन संपतोय. माझ्या शेताच्या बाजूला फॉरेस्ट आहे. ह्याचा उद्देश रस्त्याचा जो काय आहे निमगावला पोहोचण्याचा, तो उद्देश पूर्ण होत नाही. 2 कोटी निधी आलाय, त्याचा उपयोग काही होत नाही. मग हा रस्ता कशासाठी करायचा आहे? कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी करायचा आहे का लोकांच्या सोयीसाठी करायचा आहे? लोकांच्या सोयीसाठी रस्ता करायचा असेल तर तिकडे 1,500 लोकसंख्या आहे, तिकडे रस्ता करायचा का आमचे जे 7-8 शेतकरी आहेत त्यांच्या रस्त्यात रानातनं 3-4 रस्ते करायचे? साधा सरळ प्रश्न. जिथं लोकसंख्या लोकांना गरज आहे, मागणी आहे, त्यांना तुम्ही हा रस्ता द्या. जिथं आमचा विरोध आहे, 7-8 शेतकऱ्यांच्या रानातनं 3-3 रस्ते गेले, आम्हाला त्या रस्त्याचा काही उपयोग नाही आणि गरज पण नाही. एवढंच आमचं म्हणणं आहे.
आपण पाहिलं की या शेतकऱ्यांच्या भावना आहेत, त्या भावना यांच्या सुद्धा चांगल्या पद्धतीच्या सोजवळ भावना आहेत त्या की जर हा रस्ता होणार असेल तर ह्यांनी पर्यायी मार्ग रस्त्याला सांगितलाय. कारण हा जो रस्ता आता हा जो प्रस्तावित रस्ता जो मार्गाने जाणार आहे त्याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकरी असतील त्यांची जमीन जाते आणि बऱ्याच जणांच्या जमिनीमधून जात असल्यामुळं जमिनी काही विभाग दोन भाग होते ते म्हणजे हा रस्ता या ठिकाणी होऊ नये अशा पद्धतीनं या शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि या शेतकऱ्यांच्या मागणीला जर समजा पाठपुरावा करून यश येण्याकरता जर त्यांना काय शासनानं दखल घेतली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे या ठिकाणी हे दोन शिलेदार आहेत, त्यांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्यांची बाजू निश्चितपणे मांडून तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे तुमच्या ज्या काय पिसेवाडी गावातील शेतकऱ्यांच्या जो जांभूड खंडाळी निमगाव रस्ता आहे त्याविषयीच्या भावना ज्या आहेत त्या त्या समाज माध्यमातून निश्चितपणे बांधकाम विभाग असेल, वन विभाग असेल किंवा फॉरेस्ट कुणी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. तुमच्या भावना तुम्ही आलात आणि आपल्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल Baramati Zatka YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करून तुमच्या भावना आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. राम राम.